अंगणवाडी सेविकांच्या लढ्याला मिळाले मोठे यश, अखेर मानधनात झाली मोठी वाढ. अंगणवाडी 16 सप्टेंबर लेटेस्ट अपडेट. तर मिळेल सेविकांना 15,000 प्लस 2000, मदतनीसांना 8500 प्लस 1000 आर्थिक लाभ. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल लाईक क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. खुशखबर, अंगणवाडी सेविकांना 2000 तर मदतनीसांना मिळणार 1000 रुपये वाढ. महिला आणि बालविकास खात्याने राज्यातील अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांच्या मासिक मानधनात वाढ करण्यासंदर्भात प्रशासकीय प्रक्रिया सुरू केली आहे. पणजी, राज्यातील विधानसभेच्या गत पावसाळी अधिवेशनात दिलेल्या आश्वासनानुसार महिला आणि बालकल्याण खात्याने राज्यातील अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या मासिक मानधनात वाढ करण्यासंदर्भात प्रशासकीय प्रक्रिया सुरू केली आहे. सेविकांच्या मानधनात प्रत्येकी 2000 आणि मदतनीसांच्या मानधनात प्रत्येकी 1000 रुपयाची वाढ करण्याचा प्रस्ताव खात्याने सरकारला सादर केला असून सरकारच्या मान्यतेनंतर लगेचच या निर्णयाची अंमलबजावणी होईल, अशी माहिती खात्याच्या सूत्रांनी सोमवारी गोमंतकशी बोलताना दिली. राज्यात सध्या 1262 अंगणवाड्या असून त्यात तितक्याच सेविका कार्यरत आहेत. निवृत्तीनंतर अंगणवाडी सेविकांना आणि मदतनीसांना सरकारकडून एकरकमी रक्कम देण्यात येते, परंतु त्यांना मासिक पेन्शन देण्यात येत नाही. निवृत्ती घेणाऱ्या सेविका आणि मदतनीसांना मासिक पेन्शन मिळावी आणि यासाठी अखिल गोवा अंगणवाडी सेविका संघटना गेल्या काही वर्षापासून प्रयत्न करत आहे, परंतु सरकारने अद्याप त्याची मागणी मान्य केली नाही. सरकारकडून ही मागणी मान्य करून घेण्यासाठी आपले विविध मार्गांनी प्रयत्न सुरू असल्याचे संघटनेच्या अध्यक्ष सुनीता मुळगावकर यांनी सांगितले.